प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील सलगरे येथे म्हैसाळ पाचवा टप्पा पंपगृह आणि परिसरातील गंजलेल्या अवस्थेत एक मोटरसायकल बेवारस स्थितीत आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यातील सलगरे येथे म्हैसाळ कालवा क्रमांक पाच चे पंपगृह असून या भागात म्हैसाळ योजनेचे पाणी वितरित होते. हा संपूर्ण परिसर वन विभागाच्या हद्दीमध्ये असून परिसरामध्ये घनदाट झाडी असून हा परिसर निर्जन आहे. या परिसरामध्ये सहसा कोणाची ये जा नसते. या परिसरामध्ये यापूर्वीही अनेक लूटमारीचे प्रकार घडलेले आहेत. तर नुकतेच वर्षभरापूर्वी एका महिलेचा खून करून मृतदेहही काही अंतरावरच पुरलेल्याची घटना घडली होती. याच परिसरातील काही अंतरावर ही मोटरसायकल बेवारस स्थितीत आढळल्याने खळबळ उडाली आहे. परिसरामधील पाणी ओसरू लागल्यानंतर ही मोटरसायकल स्पष्टपणे परिसरात असणाऱ्या मासेमारी करणाऱ्या तरुणांना आढळून आली. मात्र गेल्या आठवडाभरहून अधिकचा काळ ही मोटरसायकल स्पष्टपणे दिसून येत आहे. सुस्थितीत असणारी स्प्लेंडर प्लस कंपनीची ही मोटरसायकल अधिक काळ पाण्याच्या संपर्कात राहिल्याने समोरील काही भाग गंजून गेला आहे. मात्र ही मोटरसायकल अशा बेवारस स्थितीत आढळून आल्याने परिसरात मात्र खळबळ उडाली आहे. ही विना नंबर असलेली मोटरसायकल नेमकी कोणाची व पाण्यासोबत आली का, कोणी फेकून दिली का, अन्य काही घटना घडली या चर्चांनी उधाण आलं आहे.